आज जिल्हा परिषद लिपिकवर्गीय संघटना, अधिकारी कर्मचारी संघटना तथा कोविड समितीतर्फे जो निर्णय घेण्यात आलेला आहे की जिल्हा परिषदेच्या ज्या चोवीस हायस्कूल आहेत, त्या चोवीस हायस्कूलमध्ये एक ते आठच्या ज्या शाळा वर्ग आहेत त्यांना मोफत पाठ्यपुस्तक मिळतात, परंतु काही असे आर्थिक दुर्बल घटक आहेत की त्यांना पाठ्यपुस्तक घेणंसुद्धा कठीण जातं आणि त्यामुळं या समितीने निर्णय घेतलेला होता की नववी ते बारावीपर्यंत या होतकरू आणि दुर्बल घटकातील विद्यार्थ्यांना पाठ्यपुस्तक पुरवावे. त्यासाठी तीन लाखाचा निधी या कोविड समितीमधून मात्र आम्हाला सँक्शन करून दिला आणि त्या त्यामधून त्यांनी या आठ नववी ते बारावीपर्यंतच्या सर्व विद्यार्थ्यांना तसेच जे आर्थिक दुर्बल घटक असतील त्यांना हे पाठ्यपुस्तक उपलब्ध करून दिले. त्यासाठी मी या समितीचे, कर्मचारी संघटनेचे आणि अधिकारी कर्मचारी संघटनेचे अतिशय आभार मानतो. विशेषतः मात्र मेळघाटमधील विद्यार्थ्यांना सुद्धा त्यांनी पाठ्यपुस्तकासहित वह्या वह्यासुद्धा त्यांनी पुरवण्याचा एक निश्चय केलेला आहे. त्यासाठी त्यांनी स्वतःची वर्गणीसुद्धा केलेली आहे. या निधी तर त्यांनी कोविड निधीतून तर दिलेलाच आहे, परंतु विशेषतः मात्र त्यामधून स्वतः वर्गणी करून, कर्मचाऱ्यांनी वर्गणी करून मात्र हे सर्व पाठ्यपुस्तक आम्हाला पुरवलेले आहे. त्यासाठी माननीय संजय भाऊ राठी, पंकज भाऊ गुल्हाने, हेमंत भाऊ यावले, चंदूभाऊ टेकाडे ह्या सगळ्यांचे मात्र मी आभार मानतो आणि असाच उपक्रम मात्र एक प्रकारचं त्यांनी पुढील जीवनामध्ये किंवा पुढील आयुष्यात मात्र एक प्रकारचं चालू ठेवावा अशा अशी अपेक्षा करतो आणि त्या सर्वांना शुभेच्छा देतो, आभार मानतो. धन्यवाद.